तुमच्या पाहिजे चिंत करून तू काय नाही तर आपण ठरवलं पाहिजे समजलं काय गोष्ट म्हणून मी अंत्यविधीला सुद्धा बोललो होतो की आता आपली सगळ्यांची जबाबदारी अक्षयदा माग उभं राहण्याची आणि म्हणून सुखी शिवाजीरावांच्या रुपानंच आपण त्यांना अक्षयदा आपण पाहतो अनेक वक्त्यांची भावना व्यक्त केली मी तर अंत्यविधीलाच बोललो होतो हे की आपलं भविष्यामध्ये या कक्षेच्या बरोबर आपल्या सगळ्यांनी उभं राहायचं आहे त्या वेगवेगळ्याही भावना कोणाही मनात नाही की सगळी वाटचाल निश्चितपणे आपण सगळे म्हणून चांगली करू आणि खरं शिवाजीरावांच्यावर प्रेम करणं आपण सगळी जे असं कार्यक्रम कार्यकर्ते देणार आपल्या प्रत्येकाही भावना त्याच आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने जिल्ह्याच्या पालकमंत्री नात्यानं पर्याय शिवाजीरावांना पूर्ण श्रद्धा दिला अर्पण करतो परमेश्वरांनी या लोकांमध्ये त्यांना उच्चतम स्थान द्यावं जवळचं स्थान द्यावं अशी परमेश्वरनी प्रार्थना करतो आणि जे दुःख सर्वांना झालेलं आहे सर्वांना झालेलं आहे जो आघात झालेला आहे यातून परमेश्वरानं त्या कुटुंबाला सावरण्यासाठी आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना सावरण्याकरता परमेश्वराने आम्हालाही शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो